राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींसाठी अखेरकार खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. अखेरकार राज्य सरकारला देखील बहिणींपुढे निर्णय घ्यावाच लागला असून बहिणी ज्या निर्णयाची आतुरतेने प्रतीक्षा करत होत्या अखेरकार तो निर्णय आता सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून जेवढी रक्कम ही बहिणींच्या खात्यावरती जमा करायची होती तेवढी रक्कम आता सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली असून अखेरकार खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. तांत्रिक अडचणीमुळे हप्ता जमा होण्यास उशीर झाला असला तरी आता बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट आता डेबिटच्या माध्यमातून पूर्णपणे बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून बहिणींना एक चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता बहिणींच्या खात्यावरती एक नाही, दोन नाही तर तीन हप्त्यांचे पैसे जमा होणार आहेत. कोणत्या तीन हप्त्यांचे तर बघा, यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. किती तर एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे. त्याचबरोबर डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार. आणि सोबतच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि या व्यतिरिक्त गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता या तिन्ही हप्त्यांची बेरीज केली तर एकूण किती रक्कम तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळत नसेल तर गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कशा पद्धतीने जमा होणार, कधी जमा होणार, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता कधी जमा होणार, गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कधी जमा होणार आणि तो जर तुमच्या खात्यावरती जमा होत नसेल तर गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता या दोन हप्त्यांच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी आता समोर आलेली असून आता बहिणींची खूप दिवसांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता सतरावा हप्ता असेल, अठरावा हप्ता असेल, गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता असेल, हे सर्व पैसे तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार सर्व काही तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. नवीन आणि अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सोबतच ई के वाय सी करण्यासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल किंवा ई के वाय सी केली नसेल तरी देखील तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता काही तांत्रिक अडचणीमुळे हप्ता वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. नोव्हेंबर महिना संपला आहे, डिसेंबर महिना आता संपलेलाच आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर दोन महिने उलटून गेले तरी बहिणींच्या खात्यावरती हप्ता काही जमा झाला नाही. यामुळे सध्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत होते. परंतु आता बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता कशा पद्धतीने या तीन हप्त्यांचे पैसे जमा होणार, कधीपर्यंत जमा होणार, सर्व काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता दोन ते तीन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. आता राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी फार उशीर झालेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार काही तांत्रिक अडचणीमुळे नोव्हेंबर महिन्याचा पण हप्ता जमा झाला नाही, डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता जमा झाला नाही. यामुळे सध्या बहिणींमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार का, का हप्ता बंद झाला का, आम्हाला योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आले, असे अनेक प्रश्न सध्या बहिणींमधून उपस्थित करण्यामध्ये येत होते. परंतु आता बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. अखेरकार खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता नोव्हेंबर महिन्याचा देखील सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता जमा होणार आहे आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता या तीन हप्त्यांचे पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार हे तर आपण बघणारच आहोत, परंतु यापूर्वी ई के वाय सी करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर पैसे कधी जमा होणार ते आपण पुढे बघूया. तर आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तुमच्यासाठी देखील अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक बघत चला. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीच बंद झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक ना प्रत्येक महिन्याचा हप्ता आमच्या खात्यावरती नियमितपणे जमा झाला पाहिजे, तर त्याकरिता सरकारने सांगितलेले काही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ई के वाय सी करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्हाला देखील माहीतच असेल की सरकारच्या माध्यमातून बोगस महिलांना योजनेमधून वगळण्याकरिता आणि ज्या महिला गरजू असतील, ज्या महिलांना खरोखरच हप्त्यांची गरज असेल तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला पाहिजे. याकरिता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सीचा नवीन नियम लागू करण्यामध्ये आला आणि त्या, त्या अनुषंगाने सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे हे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. त्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवण्याकरिता प्रत्येक ना प्रत्येक हप्त्याचा लाभ मिळवण्याकरिता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे आणि सरकारच्या माध्यमातून देखील ई के वाय सी करणे हे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आता ज्या महिलांचे के वाय सी पूर्ण नाही त्यांना हप्ते मिळण्यास आता अडचण येऊ शकते. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून वारंवार आव्हान करण्यामध्ये येत आहे की ज्या देखील लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ ई के वाय सी करा असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. आणि सरकारने असं देखील सांगितलं की ज्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नाही तर अशा बहिणींचा हप्ता कायमचा बंद देखील या ठिकाणी केला जाऊ शकतो असं देखील स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. त्यामुळे आता ई के वाय सी करण्यासाठी सरकारने जी मुदत दिली होती ती आता संपत आली असल्यामुळे ज्या देखील महिलांनी ई के वाय सी केली नसेल तर अशा महिलांनी तात्काळ ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही देखील अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. आता हप्त्याच्या लाभासाठी पहिलं महत्त्वाचं काम कोणतं तर ई के वाय सी करणे. ज्या महिलांनी ई के वाय सी केली नसेल तर अशा महिलांना हप्ता मिळण्यास अडचणी येणार आहे. त्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. आता हे झालं पहिलं महत्त्वाचं काम कोणतं तर ई के वाय सी करावे लागणार आहे का तर हप्त्याच्या लाभासाठी. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालं आहे तर त्यांचं आधार कार्ड हे बँकेच्या खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास उशीर होतो किंवा पैसे या ठिकाणी जमा होत नाहीत. त्यामुळे आता हप्ता तर तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर ही कामे करावी लागणार आहेत. कोणतं काम तर पहिलं म्हणजे ई के वाय सी आणि दुसरं काम या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच पैसे जमा होतील, अन्यथा एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिलं महत्त्वाचं काम ई के वाय सी करणे. जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती. आता या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेसंदर्भातील आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
आता लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता वाटप करायला उशीर झाला, सोबतच डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला फार उशीर होत आहे. त्यामुळे आता दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची बातमी आता समोर आली आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता तुमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार ते आपण या ठिकाणी पुढे बघूयात. त्यापूर्वी या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण पुढे बघूया. तर आता आपण या ठिकाणी म्हणजेच की समोर आलेली अतिशय महत्त्वाची बातमी आहे, बहिणींना दिलासा देणारी अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार ते तर आपण बघणारच आहोत. परंतु या ठिकाणी आता गॅस सिलेंडर योजना म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर हप्ता हा देण्यामध्ये येत असतो. त्या अनुषंगाने आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा वाटप करण्यामध्ये येत आहे. जर तुमच्या खात्यावरती फक्त लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असतील आणि तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक बघत चला, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच की या ठिकाणी आपण प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट बघत आहोत. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच की मोफत गॅस सिलेंडरचा हप्ता म्हणजेच की गॅस सिलेंडर देण्यामध्ये येत असतात. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, लक्षपूर्वक बघत चला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यामध्ये येत असतात. म्हणजेच या ठिकाणी गॅस सिलेंडरचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. आता प्रति हप्ता किती रुपयांचा असतो तर आठशे तीस रुपयांचा हप्ता असतो. याप्रमाणे वर्षामध्ये तीन हप्ते म्हणजेच की प्रति हप्ता हा आठशे तीस रुपये. आता यांची जर बेरीज केली तर म्हणजेच की प्रति हप्ता आठशे तीस रुपये, वर्षाकाठी किती तर तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर तीन हप्त्यांचे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही पात्र महिलांच्या खात्यावरती जमा केली जात असते. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर केंद्र सरकारच्या माध्यमातून एका हप्त्यासाठी तीनशे रुपये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एका हप्त्या हप्त्यासाठी पाचशे तीस रुपये अशा पद्धतीने एका हप्त्याचे आठशे तीस रुपये हे बहिणींच्या खात्यावरती जमा केले जात असतात. आणि वर्षाकाठी साधारणतः म्हणजेच की दोन हजार पाचशे रुपयापर्यंत ही रक्कम ही बहिणींच्या खात्यावरती जमा केली जात असते.
आता यासाठी पात्रता कोणती आहे आणि तुम्हाला जर या ठिकाणी गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर तो मिळवण्याकरिता तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी पात्रता कोणती आहे तर बघा, ज्या महिलांकडे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे म्हणजेच की ज्या महिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये पात्र असतील किंवा ज्या महिला लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असतील तर अशाच महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये पात्र असाल किंवा तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळत असेल तर या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के गॅस सिलेंडरचा हप्ता मिळवू शकता. आता याकरिता पात्रता काय आहे, अटी काय आहे तर बघा, गॅस कनेक्शन महिलांच्या नावावरती असणे अनिवार्य आहे, म्हणजेच की तुमच्या नावावरती तुमच्या घरातील गॅसचे कनेक्शन असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि एका रेशन कार्डवरती फक्त एकच महिला योजनेचा लाभ घेऊ शकते, म्हणजेच की एका कुटुंबामध्ये फक्त एकाच महिलेच्या खात्यावरती गॅस सिलेंडरचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता याकरिता कोणते आवश्यक कागदपत्रे लागणार तर बघा, यासाठी म्हणजेच की गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार तर या ठिकाणी आधार कार्ड आहे, म्हणजेच की आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर Ration card, PAN card, passbook असेल, त्याचबरोबर रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि पासपोर्ट फोटो अशा पद्धतीने ही कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे म्हणजेच की ही कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार तर बघा, जर तुम्हाला लाभ मिळत नसेल, आता बघा ज्या महिला अगोदरच या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती नियमितपणे आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा होत आहे. परंतु जर तुम्हाला या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या गॅस एजन्सीमध्ये म्हणजेच की तुमच्या परिसरातील एका गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी नावं नोंदवण्याबाबत विनंती करावी आणि आवश्यक कागदपत्रे जमा करावेत. कोणते कागदपत्रे तर तुमचा आधार कार्ड आहे, ration card, PAN card, passbook असेल, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला ही कागदपत्रे तुम्हाला जमा करावी लागणार आहेत. तुमचा पासपोर्ट फोटो एक या ठिकाणी जमा करावा लागणार आहे. कुठे तर त्या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर गॅस एजन्सीमध्ये तुमच्या परिसरातील म्हणजेच की जवळच्या एखाद्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेसाठी या ठिकाणी म्हणजेच की नोंद करू शकता, अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. जर तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. तुमच्या जवळच्या म्हणजेच की तुमच्या परिसरातील जवळच्या एखाद्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही ही सर्व प्रक्रिया म्हणजेच की पूर्ण करू शकता. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेसाठी नाव नोंदवण्याबाबत विनंती देखील करू शकता आणि त्यानंतर आवश्यक कागदपत्रे जमा करून तुम्ही शंभर टक्के गॅस सिलेंडरचा हप्ता मिळवू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून.
गॅस सिलेंडरचा हप्ता हा देण्यामध्ये येत असतो. वर्षाकाठी तीन हप्ते, प्रति हप्ते आठशे तीस रुपये अशा पद्धतीने ही रक्कम जमा करण्यामध्ये येत असते. आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता तर जमा होणार आहे आणि ज्या बहिणींना हप्ता मिळत नव्हता तर तो कसा मिळवायचा हे देखील आपण बघितले आहे. आणि त्यानंतर सर्वात मोठी जी अपडेट समोर आली आहे ती म्हणजेच की आता बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता या दोन हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यावरती नेमके कधी जमा होणार ते आपण आता बघूया. तर आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता बघा, सध्या निवडणुका आणि आचारसंहिता सुरू असली तरी निवडणूक आयोग आयोगाच्या आदेशानुसार लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबवू नयेत असं स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेलं आहे. म्हणजेच की स्पष्ट करण्यामध्ये आले असल्यामुळे आचारसंहिता सुरू असले तरी लाडकी बहीण योजनेवरती कोणताच परिणाम या ठिकाणी होणार नाही. आता हप्ता या ठिकाणी म्हणजेच की जमा होण्यास उशीर का झाला तर काही तांत्रिक अडचणीमुळे हप्ता जमा होण्यास या ठिकाणी उशीर झाला असल्याचं सध्या तरी या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. आता रेशन कार्डवरती जास्तीत जास्त दोनच महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात, म्हणजेच की एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येत असतो. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन महिने उलटून गेले तरी लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला ना मिळाला नाही, म्हणजेच की देण्यामध्ये आलेला नाही. त्यामुळे सध्या महिलांमध्ये चिंतेचे वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर एकतीस डिसेंबरपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा होणे अपेक्षित आहे. आणि जर एकतीस डिसेंबर या दिवशी तुमच्या खात्यावरती सतरावा हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा सतरावा आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नाही तर मग त्यानंतर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे, डायरेक्ट या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये मग तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता संभाव्य तारीख जर बघायला गेलं तर एकतीस डिसेंबर या दिवशी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता हा जमा होणे अपेक्षित आहे. परंतु जर या ठिकाणी हप्ता जमा झाला नाही तर मग त्यानंतर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर जानेवारी महिन्यामध्ये मग तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता अशा पद्धतीने तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये मग तुमच्या खात्यावरती जमा केले जातील अशा पद्धतीची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. जर कदाचित एकतीस डिसेंबर या दिवशी तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता जमा झाला नाही, मग त्यानंतर साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये मग जमा केले जातील. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणी बहिणींनी तात्काळ ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता जानेवारी महिन्यामध्ये पैसे कधीपर्यंत जमा होतील तर बघा, आता मकर संक्रांतीचा सण देखील या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये आहे आणि या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती बहिणींना खुश करण्यासाठी मकर संक्रांतीच्या पूर्वीच बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा केला जाईल. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर एकतीस डिसेंबरपर्यंत सतरावा आणि अठरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे आणि सतरावा आणि अठरावा हप्ता एकतीस डिसेंबर या दिवशी जमा होणे अपेक्षित आहे. पण जर कदाचित एकतीस डिसेंबर या दिवशी कोणताच हप्ता जमा झाला नाही तर मग मकर संक्रांतीच्या सणापूर्वी राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता हा एकत्र जमा केला जाईल. तर अशा पद्धतीची बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होते. काही तांत्रिक अडचणीमुळे हप्ता वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, त्यामुळे बहिणींना कसलीच चिंता किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा बहिणींनी तात्काळ ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.